साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
शिवपुत्र संघटनेच्या वतीनं जरांगे पाटील यांचं स्वागत. पश्चिम महाराष्ट्रातील अग्रेसर शिवपुत्र संघटनेच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांचं पुष्पहार व स्मृतिचिन्ह देऊन स्वागत करण्यात आलं.
बोरगाव फाटा येथे पुष्पहार घालून जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी युवा नेते सुधीर चव्हाण, स्वप्नजित पाटील, तानाजी सगर, नितीन शिंदे आदी उपस्थित होते. विशेष मार्गदर्शन अभिजित लिमये, वैशालीताई पाटील यांचं लाभलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.